Dhaga Fashion या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की ही स्लीव्ज आहे आणि ह्याला मी पोटली बटन लावलेले आहेत, म्हणजे सव्वा एक सव्वा एक इंच अंतरावरती असे सात पोटली बटन लावलेले आहेत आणि वरून अशी टीप घेतलेली आहे. तर हे कसे कव्हर करायचे किंवा कसं ह्याचं फिनिशिंग आणायचं तर ते मी आज तुम्हाला दाखवते. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, इथून मी टीप घरून घेऊन सगळे जोडलेले आहेत. तर आपण जिथं आपल्याला कापड ह्याच्यावरती धरून टीप मारायची आपल्याला, तर इथं पाव इंच मी कापड घेतलेलं आहे एक्स्ट्राचं इकडं. आणि आता हे असं ह्याच्यावरती घेऊन पोटली बटनवरती आता आपण टीप मारून घेऊयात. तर हे बघू शकता, हे असं थोडंसं पाव इंच कापड ह्याच्यावरती धरा आणि व्यवस्थित फिनिशिंग सहित शिस्तीत शिस्तीत असं टीप मारून घ्या तुम्ही, कारण पोटली बटन जोडताना थोडा त्रास होतो किंवा ते असे सरकतात, तर थोडं हळूहळू तुम्ही जोडून घेत्या. पूर्ण हे जे आहे ना, म्हणजे जे आपण टीप मारून घेतले ते पूर्ण सगळं कव्हर झालं पाहिजे, म्हणजे ते दिसता कामा नाही आणि व्यवस्थित अशी वरून टीप यायला पाहिजे. तर बघू शकता मैत्रिणींनो, कसं असं छान असं हे जोडून झालेले आहेत पोटली बटन. आणि दुसरी पण स्लीव्ज तुम्हाला दाखवते. हे बघा, हे व्यवस्थित असं जोडून घेतलेलं आहे. ही पण स्लीव्ज तुम्ही बघू शकता कसं व्यवस्थित फिनिशिंग आलेलं आहे अगदी, आणि पोटली बटनही छान असे जोडल्या गेलेले आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीनं पोटली बटन जोडू शकता आणि ह्याचं पण असं व्यवस्थित छान जोडल्या गेलेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.